ओळखावेत. मित्रांनो, मी यूट्यूब आहेत की कोरड्या पाण्याच्या धारा कशा ओळखावेत. कॉन्ट्राडिक्टरी म्हणजे ज्याला काही आधार नाही अशा गोष्टींना सांगितलं जात आहे त्यात. जर तुम्हाला पण जाणून घ्यायचं आहे की तुम्ही तुमच्या शेतात किंवा तुमच्या क्षेत्रात जर बोर पॉईंट घेतला असेल आणि त्याच्या धारा खरंच कोरड्या आहेत का चालू आहेत हे जर ओळखायचं असेल तर नक्की मला या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट टाका की जर तुम्हाला ही गोष्ट समजून किंवा जाणून घ्यायची असेल प्रॅक्टिकली, म्हणजे प्रत्यक्षात तुम्हाला ते पाहायला मिळेल की कशा ओळखायच्या. नुसतं असं नाही की मी कुठंतरी गेलो आहे आणि मी तुम्हाला सांगतोय की ह्या असं ओळखा, त्या तसं ओळखा, की कोरडी लाईन अशी असेल. तुम्हाला जर प्रॅक्टिकली बघायचं असेल तर नक्की या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये मला लिहा की आम्हाला कोरड्या पाण्याच्या धारा पाहायला शिकायचं आहे किंवा चालू किंवा कोरडी लाईन ओळखायचं शिकायचं आहे. आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. जर तुमचे 1000 लाईक्स आले आणि 100च्या वर जर मला कॉमेंट्स आल्या तर मी नक्की तुम्हाला लवकरात लवकर तो व्हिडिओ देणार आहे. प्रॅक्टिकली माझं अभ्यास तर क्लिअर झालेला आहे आणि व्हिडिओ पण तयार आहे, पण जोपर्यंत तुम्ही मला दाखवणार नाही तुमची तयारी की आम्हाला खरंच कोरड्या किंवा चालू पाण्याच्या धारा ओळखायचं आहे किंवा शिकायचं आहे, तोपर्यंत मी तुम्हाला देऊ शकत नाही. कारण तुमची तयारी असेल तरच मी एखादी गोष्ट तुम्हाला शिकवू शकतो, नाही तर जे चाललंय ते चालणारच आहे. धन्यवाद.
बाबा आला तुमचा व्हिडिओ. मम्मा.